Cool down workout म्हणजे आज करणार आपण कूल डाऊन म्हणजे टोटल बॉडी फ्री करायची, जेणेकरून उद्याचा वर्कआउट आपला एकदम परफॉर्मन्स ओके होईल. त्याच्यासाठी पूर्ण बॉडी म्हणजे वर्कआउट करायचं नाही, पूर्ण बॉडी जेवढे
ये बा लोकल आहे भाई.
हे दगड काढणं लागेल, तर हे दगड काढू आपण, काढतो साईडला कडे, नंतर म्हणजे कसं आपल्याला रनिंग खूप परफॉर्मन्स. गुड मॉर्निंग. आज आहे आपला तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे तीनवा दिवस आहे. तर चला आज पण आपण ग्राउंड गाडी नाही, आज पण निघणार आपण ग्राउंडकडं. चला सहा वाजले बघा, तरी अंधाराच आहे. इथलचा लाईट होता तो बंद झाला, आता अंधारच आहे. थोडंसं ग्राउंडवर जाऊस तर उजेड होतोच आपला. आज पूर्ण गँग इकडं बसली होती, पावसामुळं वरतीच बसली होती. आले आले बघितलं सगळे कुत्रेच होते. भुकत नाही पण त्यांना माहिती आहे दररोजच आहे म्हणून. म्हणजे नवीन माणूस आला ना तर लय भुकते, कमीत कमी वीस वीस पंधरा वीस कुत्रे येते. तर चला आपण आता ग्राउंडमध्ये एंटर झालो. तर आज आहे शनिवार, आज आपण करणार आहे कूल डाऊन. कूल डाऊन का बरं करतो आपण? कारण की उद्या रविवार आहे. रविवारी ज्या दिवशी आपल्याला हार्ड वर्कआउट करायचा, लॉंग किंवा hill training किंवा अदर कोणतं बाहेर जातो, त्यावेळेस काय करतो, आदल्या दिवशी आपण कूल डाऊन करतो. त्याच्यामुळं बॉडी कसं आहे, फुल बॉडी स्ट्रेचिंग करून रिलॅक्स राहते बॉडी आपली. तर आज तेच करणार आहे, कारण तर नाही आला अजून. आजकाल लोकांना स्वतःविषयी कमी आणि दुसऱ्याविषयी जास्त माहिती आहे. कोणती पण गोष्ट झाली मला माहिती नाही तो असा आहे, मला माहिती नाही एवढं ब- असं होतं, एवढं असं होतं, पण स्वतःविषयी आपल्याला काय हे माहीतच करून घ्यायला टाईम नाही आपल्याला. ते गोष्ट सगळं दुसऱ्याचंच चालू आहे, कारण की स्वतःला टाईम नाही द्याला आणि स्वतःविषयी तुमच्या चुका काय होऊ राहिल्या, आपण कसं ब पुढं झालं पाहिजेत, आपण कसं इम्प्रूव्ह करायला पाहिजे, सेल्फ इम्प्रूव्ह कसं करायचं, काय करायचं, या गोष्टी कोण लक्ष देत नाही. हां, समोरचं काय करू राहिला मग त्याची गाडी करा, नाही तर मग काय करा, ते त्याला काहीतरी हे करा, नाही तो चांगला झाला, हां ते काय लकी लागला असन, पोलीस भरतीत सिलेक्शन झाला किंवा काही काय झालं, हां पैसे भरून लागला असं हे अशा गोष्टी निगेटिव्ह बोलत राहते. निगेटिव्हने आपलं वाटतं आपण दुसऱ्या विषयी निगेटिव्ह बोलू राहिलो, पण त्याचा इफेक्ट पूर्ण आपल्या आपल्यावरच पडतो. कारण की आपण अर्धा दि अर्धा दिवस परत त्याच्याच विषयी विचार करू राहिलो आणि त्याच्यात त्या प्लस निगेटिव्ह करू राहिलो. बस एवढा विचार निगेटिव्ह करून आपल्याला पॉझिटिव्ह कसं काय होईन आपण, हेच मेन फंड आहे. त्याच्यामुळं दुसऱ्याचा विचार करणं सोडून द्या, चांगला ना वाईट कोणाच करायचं नाही. आपण कसं इम्प्रूव्ह होईन आणि आपलं कसं चुका आहे त्या सुधारण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. पण आजकाल सगळा खेळ बिघडलेला आहे, त्याच्यामुळं स्वतः इम्प्रूव्ह करा. आपण काय करतो ह्याच्यावर लक्ष द्या. लोक काय करते भाडमत जाऊन द्या, आपल्या काय घेणं नाही, पण आपण काय करतो ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, ह्याच्यावर काम करा तरच आपण पुढे जाऊ. नाही तर काय ह्याचं त्याला त्याचं त्याला करत बसलं ना काहीच प्रॉब्लेम हे होणार नाही. आणि सगळ्यात मेन गोष्ट एक आहे, कारणं देणं बंद करायचं. कारण की आपण म्हणतो ना पाऊसच पडला होता मग ग्राउंड ओके नव्हतं, नाही तर आपण काढलं असतं. पण मेन गोष्ट प्रॅक्टिस केली वर्षभर नाही, मग त्या त्याच भरतीला तुमचं ग्राउंड निघत नाही, तुमच्या जे दुसरे पोरं असते त्यांचं ग्राउंड निघतं, कसं काय निघतं? हीच मेन गोष्ट आहे ना. प्रॅक्टिस नसते आणि आपण आपला ब्लेम दुसऱ्यावर ठोक सोपून देतो आणि आपण बाजूला होतो, नाही झालं असतं माझं. या गोष्टी या अशा गोष्टी चर्चा करणं पण बेकार आहे. त्याच्यामुळं काही चुकी झाली स्वतःला हे करा आणि चुकी पुढच्या वेळेस सुधारायची प्रयत्न करायचा. नाहीतर लय पोरं पाहतो मी पुढं एकदा गेलतो ग्राउंडला, ग्राउंड बरोबर नव्हती तिथं, लय गर्दी होती. आणि मी चा सोळाशे आउट ऑफ काढतो, पण तिथं कसं आहे गर्दी होती, ग्राउंडच बरोबर नव्हतं, कडक होतं, वाळूच होती, अशी कारणं बनवते. मग ते तुमचं निघलं नाही तर बाकीचेच कसं काय निघतं, ही मेन गोष्ट आहे ना. त्याच्यामुळं कारणं बंद करा, दुसऱ्याविषयी काय करते तो लोक सोडून द्या, आपण काय करतो ह्याच्यावर लक्ष द्या कधी पण नाही का. ती घ्यायची मेन गोष्ट. काही ग्राउंड निघलं तर मी जिम्मेदार होतो, ग्राउंड नाही निघलं तर मी जिम्मेदार आहे. बस तुम्हाला जीवार येतं यायला, पण रिझल्ट पूर्ण एक खट्टी दिसतो ना डायरेक्ट. त्यासाठी तुम्हाला म्हणतो चॅलेंज घ्या कधी पण. चॅलेंज घेतलं ना माणसाकडे एक ध्येय असतं, एक एम असतं. नाही तर असं या आलो म्हणून आलो नाही म्हणून नाही, भरती लांब आहे अजून करू म्हणून करू, असं केलं ना एक तर भरती किती माहीत नाही आणि तुमची प्रॅक्टिस किती करायची ते माहीत नाही. चला तयारी झाली, आता करण पण आला आता, तर चला वॉर्मअप करू आणि आजचा वर्कआउट काय ते बघू.
आपले टोटल आता व्हिडिओ
एक दीड एका त्याची तेवढी भारी होती ते नाही भारी टायमिंग जाऊ दे, ते नंतर सांगा आम्हाला एकदा. ती ते दोन किती काढ इंस्टावरून पोरांना काढतो घेते ते आज फॉर्च्युनर व्हिडिओ आहे ना, त्याची रिलेटेड बनला नाही एखादा जर व्हिडिओ जर डबल खाली जर पडला
आपण टिप्स सांगू राहिलो ना, ही कोणीच सांगितलं टिप्स.
मग हे इंस्टाग्राम कसं इकडे पण एक एक सोडायला पाहिजे होता आपल्या डेचा शॉर्टवाला.
ती चाल आज टाकू, आज पाहिजे दीड दोन हजार व्ह्यू येईल त्याला.
काय छोटी
नेती पण अशी वरती आणि एका चुकी झाली ना पाडती पण अशी खाली.
नाही होऊ नाही द्यायची नाही ना आपण एवढं घातक असतात ना, म्हणलंच नाही पाहिजे इकडे धार नाही तिकडे धार नाही. नुसती तू फक्त सांगतो टाकायची.
वॉर्मअप झाला कम्प्लीट आपला. तर आता काय करू आपण, जॉगिंग करू. जॉगिंग आपल्याला इथून एवढं इथंच करणं लागणार आहे, कारण की आज कूल डाऊन आहे, cool down workout. त्याच्यामुळे पहिले जॉगिंग करू आणि नेमके cool down workout म्हणजे काय आणि त्याचा बेनिफिट काय असतो आणि कधी करायला पाहिजेत हे आपण क्लिअर टू क्लिअर सांगू. तर पहिले जॉगिंग करू आपण.
ये बा लोकल आहे भाई.
क्या?
जॉगिंग कंप्लीट झाली आपली. तर आता काय वॉकिंग केली. जॉगिंग झाल्यानंतर कधी पण वॉकिंग करा. तर <coughs> आज सूर्यबा कसा आहे, पावसाळा गेला, आता पाऊस कमी झाला, आता काही गॅरंटी नाही यायची म्हणून. तर चला आज आजचा आजचा वर्कआउट आहे आपला कूल डाऊन. कूल डाऊन म्हणजे काय ते बघू. Cool down workout म्हणजे आज करणार आपण कूल डाऊन म्हणजे टोटल बॉडी फ्री करायची, जेणेकरून उद्याचा वर्कआउट आपला एकदम परफॉर्मन्स ओके होईल. त्याच्यासाठी पूर्ण बॉडी म्हणजे वर्कआउट करायचं नाही, पूर्ण बॉडी जेवढे जॉईंट असते, जेवढे आपले रनिंगला यूज होणारे पार्ट असते आपल्या बॉडीचे सगळे टोटलला फ्री करायचं. तर स्ट्रेस नाही, एकदम स्ट्रेस करायचं आणि एकदम रिलॅक्स करायचं आज.
सर्व्हिसिंग.
हां, रिलॅक्स केला ना तर उद्या आपला बॉडीचा परफॉर्मन्स ओके होऊन जाईल. म्हणजे लेग रेस करायचे, इथून इथून पाय खोलायचे, म्हणजे ऑल ओव्हर बॉडी रिलॅक्स करायची, म्हणजे उद्याचा परफॉर्मन्स ओके होईल आपला. तर उद्या असं हार्ड वर्कआउट करायचं आपल्याला. तर चला आता तिकडे थोडासा अंधार पडत होता, आपण ह्याच साईडला ज्या ठिकाणी आपण स्पीड वर्कआउट केला होता त्या ठिकाणीच आपण आता हे करणार आहे <laughs> कूल डाऊन. तर बघू आता कूल डाऊनचे किती किती प्रकार असते आणि काय काय करू शकतो आपण कूल डाऊनमध्ये. ही जागा आहे बघा इथं, हे दगड काढण्याला लागेल. तर हे दगड काढू आपण, काढतो साईडला कडे नंतर, म्हणजे कसं आपल्याला रनिंग खूप परफॉर्मन्स करायला ओके जाईल, नाही तर मध्ये अडथळा येईन आपला.
चला, आजचा वर्कआउट आपला cool down drill workout type होता, तो कंप्लीट झाला. याने काय होतं, पूर्ण अप्पर बॉडी लोअर बॉडी पूर्ण फ्री होऊन जा गेली आपली. तर चला आता आता आपला रेग्युलरमधला वर्कआउट काय आहे ते बघू. तर चला आता आपण मारणार आहे सपाटे. सपाटे आपले रेग्युलरमधलेच आहे, तर सपाटे मारू. आणि उद्या बाहेर जायचा प्लॅन आहे आपला, कॅन्सल करू नको ना.
नाही.
उद्या दोन तीन स्पॉट आहे, आता बघू आता दोन तीनपैकी कुठं जाता येईल आपल्याला ते हिशोबाने बघू उद्या.
चालताना पाहायला लागेल तुम्ही. तो मला वाटतं तरी बी बत्तीस बत्तीस तास असेल. अर्धे पैसे स्टेटस होतं का तेव्हा ते जोडीदार आपलेच नाही राहिले.
घातलं नाही.
मग तो आम्ही सगळे यांचा विचार करून बसले येते घेत धरायचे आम्हाला माहिती. याचं कसं ते बाबा चांगले लोक डॅशिंग जशी म्हणजे फ्रीडम डोक्यात बसेल म्हणजे मग त्याचं वय समजून जातं.
याला काय कुठं दोन नंबर धंदे करायचे, काय काय चालायचे.
ते आता दाखवायचं कोणाला आहे विशिष्ट आहे. तब्येत बिब्येत दिसते पहिले जास्त.
तर सपाटे मारले आपण, नऊ ते दहा सेट सपाटे मारले पंधरा पंधराचे. पूर्ण घामच घाम आला, पूर्ण अंगाला घाम येवा, पूर्ण टी शर्ट शर्ट वल्ल होऊन गेलं. किंवा महिन्याशिवाय पर्याय नाही आहे, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला आपले सपाटे कंप्लीट झाले, आता नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू.
एकदम ओके जमलं का ते?
तर चला आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चल स्ट्रेचिंग कधी स्किप नाही करायची.
नाही तर आत्ताच ते हा भाई, गर्दी लागली असते.
उद्याच काय
उद्या उद्या कुठे जायचं? उद्या संडे आहे ना.
वाळूचं काय केलं
हं? काल गेलोच नाही, काल आम्ही पोलीस स्टेशनला होतो वाळूच्या तीन वाजेपासून.
काल? मॅरेथॉन होती म्हणे वाळूला,
वाळूचं म्हणजे पोलीसवाल्याचीच होती का?
जयंती निमित्त ठेवली होती. वाळूची भिकार चोट ते काय करते.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज केला आपण कूल डाऊन. कूल डाऊनमध्ये आणि सपाटे जास्त मारले आपण, दहा सात आठ नऊ सेट मारले आपण पंधरा पंधराचे. तर म्हणजे कूलच डाऊन झाला आज, एवढं काही हे नाही झालं वर्कआउट. तर चला आता उद्या आपल्याला आउट ऑफ बाहेर जायचं आहे, बघू आता कुठं जायचं आहे ते. दोन तीन स्पॉट सिलेक्ट केले, त्यातले कोणते एक फिक्स करू आणि भेटू उद्या, बघू. प्रोटीन.
काय ओके रोगासाठी ते
चला जायची तयारी करू. आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिकसोबत. बाय.
सावधान राहील, सतर्क राहील.